मी सकाळी S S A comedy video सोडला होता बघा, मी चालले म्हणून मला कुठेतरी जायचं होतं. तर हा बघा मिरचीचे रोप आणले भावना बहिणी, बघा कसे आहे मस्त. हे रोप पडलंय आपल्याला दीड रुपयाला एक, दीड रुपयाला एक पडलंय बघा हे रोप. पहिलं आपलं लय एवढं एवढंच होतं, एवढं एवढं बारीक बारीक, पण आता मस्त आहे. हे बघा, हे पहा ना, हे गंडुले किती छान आहेत ना, मला लय आवडत येतं. किती छान आहे राव हे, आहे ना, किती मस्त आहे ना. असं वाटतं ते कुल्फी धरतन गपकनच खावं. लय भारी आहे हो. तर बावन्न बहिण शंभर रुपयाचे आणलेत बघा हे रोप एवढे, बघू शकताय तुम्ही. हे बघा दाखवा इथे. कसे आहेत नक्की सांगा, चांगले आहेत ना तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज हे लावायचे तर आपल्याला तिथं, कारण की आपण गेल्या वेळेस आणले होते पन्नास रुपयाचे हा. तर ते काय झालं माहिती आहे, खत टाकलं तर ते जळून गेले, त्याच्यातले नऊ दहाच आले. तर मग मी काय म्हणलं माहिती आहे का, आता हे थोडे आणू, कारण की उन्हाळ्यामध्ये आहे ना मिरची एवढी महाग होती आणि तिखट मिरची तर कत्ताय म्हणजे कत्ताय, औषधाला सुद्धा भेटत नाही. उन्हा उन्हाळ्यामध्ये माणूस तिखट मिरची खायला लय म्हणजे लय तरसत आहे, तरसत आहे का नाही खरं खरं सांग. म्हणून आता ही उन्हाळ्याची तयारी आताच करून ठेवली. म्हणलं चला आता एक महिन्यामध्ये मस्त मिरची येते याला मस्तपैकी लावूया. चला मग चालत जायची. एक क्विंटल हे असलं तूर असली तर त्याला सत तीस किलो.
तीस किलो.
हा या जागा टरबूज खायला भावना बहीण, टरबूज आणलंय बघा. दाजीने आम्ही आता गेलो होतो डाळीचं विचारलं नाही का, आपल्याला आपल्याला डाळ नव्हती, डाळ नाही करायची का तुरची.
म्हणजे तेवढा चाकू दाखव थोडा एक मिनिट.
तर आता इकडे आमच्या गावाकडे एक मशीन निघली, कशी माहितीये का, आपण तूर द्यायची आहे का नाही, आपण तूर द्यायची तशीच बरं का, त्याच्यामध्ये काय आहे ते खडे माती दगड ते सगळं निसून देणार.
हा.
तूर द्यायची आपण आणि मग ते आपल्याला ते डाळ करून देणार बिना भिज भिजवता. आता डेली आपण कसं आपल्या घरची डाळ कसं भिजू घालतो, मग त्याला आडी पडू देतो, मग आपण त्याला मशनीमधून ते गिरणीमधून धुवून आणतो. तर हे असं नाही, डायरेक्ट तुम्ही तूर द्या आणि डाळ घ्या, ते पण दोन महिन्याच्या नंतर आहे ना. म्हणजे जर आभाळ आलं किंवा वातावरण खराब असलं तर दोन महिने पण लागू शकते त्या डाळीला. हा
आणि तीस किलो.
त्याला फायदा
आणि हा एक सांगते तुम्हाला, जर एक क्विंटल दा ह्या असली तूर एक क्विंटल, तर त्याच्यामध्ये तीस किलो तीस किलो चा हे होतोय काय तोटा तोटा होतोय.
कळलं.
म्हणजे तीस किलो त्याच्यातून हे केली जाते. आणि हो कळणा जे आपण नाही का कळणा, आपण कळण्याची भाकरी करतो नाही का, तर ते कळणा पण त्यांनाच, कळणा पण आपण नाही देणार. तर मग आता आपली आणि हो सहा दहा तूर तुमची सहा किंवा सात धडे याच्या पुढं पाहिजे. पाच धडे चार धडे डाळ नाही निघणार, कारण की ती मशीन खूप मोठी म्हणजे. तर मग आपली आहे आठ धडे असं, तर ती म्हणली जर तुम्ही सात आठ नऊ धडे जर दिले समजा तुम्ही तूर, तर त्याच्यामधून तुम्हाला दोन धडेचा नुकसान, म्हणजे दोन धडे नाही येऊ शकत. आणि पुन्हा कळणा पण बघा ना किती भारी निघले भांड बहीण टरबूज एकदम लाल. जरी मला टरबूज आवडत नाही एक सांगून ते, पण आता चल खायला लागले. हा बघा वीस रुपयाला एक टरबूज आहे का,
त्याला कडे कले काय म्हणते कलिंगड, कलिंगड म्हणते ना त्याला.
कलिंगड, कलिंगड म्हणजे याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि गार मस्त खायचं. तर आहे ना मस्त मस्त लाल निघले. दाजीला म्हणले तीन घ्या, तर दाजीने तीन नाही घेतले, एकच घेऊ लागलो होतो दाजी बरं का, मी जबरदस्ती घेतलं. तसं तुम्हाला माहिती आहे भावना बहिण दाजीला चिट चिकटे आहे.
बरं रस्त्याने म्हणतात मला तिनं दुकान नाही गाडीवर हे टरबूज. मला रस्त्याने काय म्हणते माहिती आहे का, तुम्हाला दुकान दिसा नाही का म्हणे, दारू बिरू पिलेत का काय? आता खुले टाकले दिसते त्या गाडीवर, मी म्हणे का गाडीवर कोणी चालली आणि ते कॅरेट मध्ये
गाडीवर ते माणसाने कॅरेट ठेवले. दाजी पुढे आले डबल माग धरलं. आम्ही तुम्हाला दिसत नाही का ते माणूस तिथे उभा आहे, म्हणजे जास्त चढली वाटत दाजीला. त्या दिवशी आम्ही जालन्याहून आणलं होतं का किलोवर आणलं होतं, चाळीस रुपये किलो बावन्न बहिण बघा है ना. आणि आज बघा आपल्या गावात वीस रुपयाला. गावाचा आणि शहराचा आहे का नाही भावना बहिण फरक सांगा बरं, तुम्हीच सांगा. शहर शहर नुसतं शहर, पण शहराला किती यार माणसाला एक ढापायचीच काम करते ते लोक बघा ना. तुम्ही मागं सांगितलं तुम्ही गावगाव वीस रुपयाला बघा किती मस्त आहे.
तुमच्या गावावर केवढ्या सांगा एवढं
हा तुमच्या गावाला कितीला आहे कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि गावरान आहे बरं का, एकदम गावरान, एवढं गुळ चटक आहे बघा. बघा तुम्हाला काय सांगू, लय गुळ चटक आहे. खाली किती पडायला लागले राव सीट. हे मला याच्यामुळे टरबूज नाही आवडत. दादाजी तुम्हाला खा ना.
बदल हो.
तर तुम्ही कत्ताई पण खात नाही. कत्ताई म्हणजे कत्ता नाही खाय.
ए, येऊ.
कुठं आहे?
कामाला सव्वा दोन जाईल.
व्हिडिओ
हम्म?
माय कॉमेडीचे व्हिडिओ काढते दाजी.
वापिस येतो ना पाच वाजता लवकर येतो.
बापरे, पाच वाजता बरोबर तुम्ही हाणून येता दारू.
नाही रे.
हम्म.
पा दोन सहा मिनिट झाले बघ.
बापरे,
हम्म?
जा दाजीला काम आहे. दोन वाजता दाजीची हजेरी ना.
अं,